साधारणपणे आपण नेहमी असं म्हणतो की बऱ्याच मीटिंगमध्ये पाऊण लोक पांढऱ्या केसाचेच असतात आणि तरुण पोरं मिळत नाही. मला खूप आनंद होतो आहे इराला बोलवायला. आणि इरा इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर एन्व्हायरमेंटमध्ये रिसर्च करते आहे. तिने ऊसतोड कामगारांबद्दल बरोबर काम केलं आहे आणि मला वाटतं शेतकरी आत्महत्यांच्याही संदर्भात काही अभ्यास केला आहे. तिने तिचे विचार मांडावे. तुम्ही.
नमस्कार. आपण जाणतो की दोन हजार अकरापासून मराठवाडा हे शेतकरी आत्महत्येचं केंद्रस्थान असं ओळखलं जात आहे. दोन हजार बावीसपर्यंत जवळपास सहा हजार शेतकरी आत्महत्या मराठवाड्यात झाल्यात. दुष्काळाचे शेतमजुरांवरती होणारे परिणाम मी पहिल्यांदा दोन हजार सोळा साली पाहिले. तेव्हा आधी People's Archive of Rural India परीची रिपोर्टर म्हणून, तर त्यानंतर International Institute for Environment and डेव्हलपमेंटमध्ये researcher म्हणून माझं मराठवाड्यात फील्डवर्क सुरू आहे. तर माझ्या मांडणीची सुरुवात मी एका फील्डवरच्या गोष्टींनी करणार आहे. लताची गोष्ट. लता वाघमारे ही बीडमधल्या काठवडा गावातील छत्तीस वर्षांची ऊसतोड कामगार. मागील दहा वर्षांपासून ती आणि तिचा नवरा कर्नाटकातील बिजापूर भागात ऊसतोड कामासाठी स्थलांतर करत आहेत. मराठवाड्यातील सत्तर टक्के घ दलित आणि लमाणी घरं हे भूमिहीन आहेत. त्यापैकी एक असल्या कारणानं घर भागवण्यासाठी मजुरीशिवाय तिच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. आणि शिवाय बीड जिल्ह्यात दुष्काळ असल्यामुळे आसपास काही काम मिळत नव्हतं. त्यामुळे स्थलांतर करणं हे लताला आणि तिच्या नवऱ्याला भाग होतं. तिथं शेतात दोन लोकांनाही पुरणार नाही इतकी झोपडी, इतकी छोटी झोपडी त्यांना मिळ मिळायची अशी आठवण लता सांगते. शौचालय, न्हाणी घराची सोय नसते. शिवाय सॅनिटरी नॅपकिन्स परवडत नसल्यानं आणि जवळपास एकही primary health centre health centre नसल्यानं पाळीमध्ये चुंबळ म्हणजे ऊस तोडताना डोक्यावर घेतला गेलेला कपडा ती वापरत असे. तिच्या दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळी ती कामावरतीच म्हणजे फील्डवरतीच होती. एक दिवसाचं खाडं म्हणजे मुकद्दमला पाचशे रुपयांची पेनल्टी. या भीतीनं तिने डिलिव्हरीच्या दिवसापर्यंत काम केलं. त्यानंतर ती प्रचंड आजारी पडली आणि ब्लिडिंगच्या त्रासामुळं तिला सावकाराकडून कर्ज घेऊन प्रायव्हेट हॉस्पिटलमधनं हिस्टक्टमी करावी लागली. हिस्टक्टमीचे तिच्या शरीरावरती होणारे परिणाम हा तर पूर्णपणे वेगळा मुद्दा झाला. लता ही एक प्रतिकात्मक उदाहरण आहे मराठवाड्यातल्या असंख्य महिला कामगारांची. दोन हजार सोळा साली वर्ल्ड सोशल सायन्स रिपोर्टने विषमतेचे काही आयाम मांडले. त्यातील विषमतेचे महत्त्वाचे आयाम आहेत पर्यावरणीय विषमता, आर्थिक विषमता, सामाजिक विषमता, लिंगाधारित विषमता आणि ज्ञानाधारित विषमता.
तर ही संस्था वर्ल्ड सोशल सायन्स ऑर्गनायझेशन हे सांगते की या त्यांचा असा निष्क निष्कर्ष आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे सामाजिक आणि आर्थिक विषमतेत वाढ होते. ती कशा प्रकारे वाढ होते? तर नैसर्गिक आपत्तींचा परिणाम हा सामाजिक आणि आर्थिक रीतीने वल्नरेबल असलेल्या कम्युनिटीजवरती जास्त प्रमाणात होतो. ते आपण आत्ता लताच्या उदाहरणावरनं बघितलंच. म्हणजे जगभरातले पर्यावरण तज्ज्ञ सध्या हवामान बदलामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानाविषयी म्हणजे लॉस अँड डॅमेजविषयी बोलत आहेत. आपल्या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के ऊसतोड महिलांची हिस्टेक्टमी झाली आहे. हा लेटेस्ट I I डीचा दोन हजार बावीसचा डेटा सांगतो. तर आपल्या शरीराचा एक भाग दुष्काळामुळे होणाऱ्या स्थलांतरामुळे गमवावा लागणं यापेक्षा अधिक मोठं लॉस अँड डॅमेज काय असू शकतं? दोन हजार बावीसच्या I I D सर्वेच्या डेटाप्रमाणे एकोणीसशे शहाऐंशी पासनं ते दोन हजार बारापर्यंत मराठवाड्यात एकोणीस टक्के घट पावसात एकंदरीत झालेली आहे. तर दोन हजार बारा ते दोन हजार बावीसमध्ये छत्तीस टक्के घट पावसात झालेली आहे. यामुळं दुष्काळाची इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी झपाट्यानं वाढत आहे. याचे मराठवाड्यावरती काय परिणाम होतात? तर म्हणजे इकॉनॉमिक आणि नॉन इकॉनॉमिक लॉस अँड डॅमेजच्या संदर्भात ते आपण कसं बघू शकतो? हां, तर एकूण लमाणी कुटुंबापैकी मराठवाड्यातनं ऐंशी टक्के कुटुंबांनी आजपर्यंत स्थलांतर केलंय. एस सी एस टी कुटुंबापैकी सत्याहत्तर टक्के कुटुंब कुटुंबांवरती कर्ज आहेत, ते फॉर्मल आणि इनफॉर्मल दोन्ही स्वरूपात आहेत. पीक नुकसान दोन हजार बावीस सालचा डेटा सांगतो की प्रति गाव जवळपास वीस हजार रुपयांचं पीक नुकसान मराठवाड्यात झालेलं आहे. जवळपास सरासरी मजुरी न मिळण्याचे दिवस हे पंचाहत्तर असे मराठवाड्यात आहेत आणि त्यांच्यापर्यंत मनरेगाही व्यवस्थितपणे पोचत नाही. ज्याची आर्थिक आकडेवारी काढायची झाली तर त्यांचं वीस ते तीस हजार रुपये नुकसान दरवर्षी होतं. पाणी केवळ उन्हाळ्याच्या काळात महिलांसाठी दोन हजार सोळा ते दोन हजार अठराच्या काळात पाणी आणण्यासाठी किती वेळ लागतो आणि त्याचा काय खर्च येतो हे याची जर मोजणी करायची झाली तर सरासरी दोन तास चाळीस मिनिटं ही प्रत्येक स्त्री आणि पाणी आणण्याचं विहिरीतनं काम हे स्त्रीकडेच असतं, त्यामुळे स्त्रीला महिलांना कमीत कमी दोन तास तरी पाणी नेण्या आणण्यात वेळ घालवावा लागतो. त्यामुळे बासष्ट टक्के महिला आजारी पडतात आणि त्यातून येणारा खर्च हा प्रत्येक महिलेला प्रत्येक उन्हाळ्यात दोन हजार रुपये इतका आहे सरासरी.
मराठवाड्यातील शेतमजुरांचं काय, त्यांचे लेबर राईट्स व्हायोलेशन्स काय होतात, तर यामध्ये युनायटेड नेशन्सचा डेटा असं सांगतो की बहात्तर टक्के मराठवाड्यातील शेतमजुरां मजूर हे लेबर राईट्स व्हायोलेशन्समधनं सफर होतात. हा फक्त एका मराठवाड्यातला डेटा झाला. असे किती क्लायमेट वल्नरेबल भाग आपल्या ग्लोबल साऊथमध्ये म्हणजे अविकसित देशांमधून आहेत. केवळ दोन हजार एकवीसमध्ये जगभरातल्या नैसर्गिक आपत्तीमुळे तीनशे त्रेचाळीस अब्ज डॉलर इतकं मोठं आर्थिक नुकसान जगभरातील कामगार कष्टकऱ्यांना झालं आहे. तर वर्ल्ड बँकच्या डेटा वर्ल्ड बँकचा डेटा सांगतो की आपली अशीच वाटचाल सुरू राहिली तर नैसर्गिक आपत्तीमुळे ग्लोबल साऊथमध्ये दोन कोटी कामगारांचे स्थलांतर होईल. इतके भयंकर परिणाम आपण सध्या हवामान बदलाचे बघत आहोत. अशा वेळी आपल्या देशातल्या कामगार कष्टकरी वर्गांसाठी आपण काय क्लायमेट पॉलिसीज करत आहोत? गेल्या वर्षी आम्ही म्हणजे I I डीनं आशिया आणि आफ्रिका या खंडातील देशांचं क्लायमेट पॉलिसी इंडेक्स बनवलं, ज्यात कुठले देश त्यांच्या त्या ज्यात कुठले देश त्यांच्या वल्नरेबल कम्युनिटीजसाठी क्लायमेट इन्क्लुझिव्ह पॉलिसीज बनवतात त्याची मोजणी केली. त्यात प्रथम क्रमांकावरती आहे इथिओपिया, तर सर्वात शेवटी भारताचा क्रमांक आहे. इथिओपियानी आपल्या योजनांमध्ये direct cash transfers, climate insurance, cry climate taxation, carbon taxation आणि अँटिसिपेटरी पॉलिसीज अशा अनेक घटकांचा समावेश केला आहे. आपल्यालाही याचा गांभीर्याने विचार करून आपल्या देशातल्या सरकारी योजना अशा पद्धतीने फ्रेम करायला हव्यात जेणेकरून हवामान बदलांचा दैनंदिन जीवनावरती परिणाम होणाऱ्या आपल्या कामगार वर्गाला सामाजिक आणि आर्थिक सुरक्षितता म्हणजे सोशल प्रोटेक्शन मिळेल. धन्यवाद.